सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासेसमध्ये प्रवेश देता येणार नाही, यासह अनेक गाईडलाईन्स केंद्र सरकारने जाहीर केल्या आहेत.
देशभरातील कोचिंग क्लासेसच्या दिशाभूल करणाऱ्या जाहिराती आणि शिक्षण क्षेत्रातील बेबंदशाहीला चाप लावण्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने काही नवीन मार्गदर्शक तत्त्वे जारी केली आहेत. यानुसार सोळा वर्षापेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांची शिकवणीसाठी नोंदणी करता येणार नाही, तसंच शिक्षणाचा दर्जा किंवा चांगल्या गुणाची हमी देत प्रवेशही देता येणार नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. राज्यासह संपूर्ण देशातच खाजगी शिकवणी घेणाऱ्या संस्थांनी अर्थात कोचिंग क्लासेसनी अक्षरशः बाजार मांडला आहे. शुल्कातील अनियंत्रित वाढ आणि विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भविष्याशी खेळणाऱ्या या संस्थेसाठी मार्गदर्शक तत्वांची कायदेशीर चौकट आता आखण्यात आली आहे. एखाद्या कोचिंग सेंटरनी अवाजवी शुल्क आकारल्यास एक लाख रुपयापर्यंतचा दंड आकारला जावा किंवा त्याची नोंदणी रद्द करण्यात यावी, ज्यामुळे इतर गैरप्रकारांना खत पाणी मिळणार नाही.